नमस्कार, मी नेहा काकडे, रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करते. तर अ, ह्या एक हे माग आहे. एका महिन्यापूर्वी आपण मूळव्याध या आजारावरती त्यांना औषध दिलं होतं, तर त्यांना काय फरक पडला हे आपण त्यांच्याकडूनच ऐकू.
नमस्कार, मी हेमा किशोर आगळे. मला नेहा मॅडमनी मूळव्याधासाठी जे औषध दिलं होतं रियांश अमृत juice, त्यांनी मला खूप फरक पडला. कारण की मला तेरा वर्षापासून मला मूळव्याधाचा त्रास होता. मी मी खूप दवाखाने केले, मी खूप त्रास का सहन केला त्या गोष्टीचा. पण नंतरला मला नेहा मॅडमनी सांगितलं की हे घ्या म्हणून, तर मला त्याच्यावरती आठ दिवसांनी फरक पडला, खूप छान फरक पडला. म्हणजे मी कंटिन्यू केलं ते औषध. आणि विशेष म्हणजे माझ्या सासूबाईसाठी पण मी घेतलं ते गुडघ्यांसाठी, कारण की त्यांचे व्हिडिओ मी बघितले, त्या व्हिडिओवर व्हिडिओ पाहूनच मी लगेच औषध मागवलं. माझ्या सासूबाईंना बी दिलं आणि मी ते अजून पण चालू करते आणि खूप छान रिझल्ट आहे त्या विषयीचा, औषधाचा पण. त्याच्यामुळे तुम्ही पण घ्या आणि आरोग्य आरोग्यदायी व्हा.